उकळत्या पाण्यामध्ये 1 वाटी पोहे टाकून आपण आज बनवणार आहोत छान नाश्ता रेसिपी. उकळत्या पाण्यात मी 1 वाटी पोहे टाकले आहेत आणि हे आता 5 मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे. 5 मिनिटे असं हे पोहे 1 वाटी आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहेत आणि गाळून थोड्या वेळ थंड करायला ठेवायचे आहे. 5 मिनिटे आपण पोहे उकळून घेतले आहेत. आता गाळणीत टाकून गाळून आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे. बाजूला ठेवूयात. एका मिक्सरच्या भांड्यात आपण 5-6 मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकून असा ठेचा बनवून घेतला आहे जाडसर. आणि त्यातच आपल्याला हे थंड केलेले पोहे टाकून आता मिक्सरमध्ये चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. चांगली पेस्ट झाली आहे, आपण बघू शकता छान असं पेस्ट झाले आहे. एका बाउलमध्ये टाकून घेऊयात आपण हे मिश्रण. आणि आता आपल्याला पाऊण वाटी असा रवा टाकून घ्यायचा आहे बारीक आणि 2 ते 3 चमचे असं दही टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये चांगलं बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता पहिल्या केलेल्या पोह्यांच्या पेस्टमध्येही रव्याची आपण पेस्ट टाकली आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण असं सैलसर असं हे मिश्रण बनवून घेणार आहोत. आता आपण ह्याचं मिश्रण बनवून घेतलं आहे. 10 मिनिटे झाकून ठेवायचं आहे साईडला आणि छान असं आपण मिक्स करून चवीनुसार मीठ टाकलं आहे. गाजर बारीक कट करून टाकलं आहे. एक कांदा टाकला आहे बारीक करून. आवडीनुसार तुमच्या कोणत्याही भाज्या टाकू शकता. कोथिंबीर टाकली आहे 1 वाटी कट करून. ढोबळी टाकली आहे एक अशी बारीक कट करून. आणि ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. छान असं मिक्स करून घेतल्या आहेत. हा हेल्दी नाश्ता आहे. मिक्स करून झाला आहे. आता आपण 1 चमचा असं छोटा इनो फ्रूट सॉल्ट टाकला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे मी नॉनस्टिक तवा ठेवला आहे, तेल पुसून घेतलं आहे ब्रशने आणि आता हे मिश्रण आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. आपण बनवलेले मिश्रण छान असं जाडसर असं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, असं पसरून घ्यायचं आणि 2 मिनिट असं 2 मिनिटांनी आपल्याला पलटून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हा डोसा आपला छान असा भाजून झाला आहे. 2 मिनिटांनी पलटून घेऊयात. मध्यम आचेवर करून घ्यायचा म्हणजे छान खरपूस असा भाजून होतो. अशाच पद्धतीने आपण बाकीचे डोसे पण बनवून घेऊयात. अजून एकदा मी मध्यम आचेवर तेल ब्रशने पुसून घेतलं आहे. त्याच पद्धतीने आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे किंवा झाकूनही आपण छान असा हा डोसा वाफवू शकतो कमी तेलात म्हटल्यावर. असा झाकून एक 30 सेकंदासाठी ठेवायचं आणि वरून सगळं असं मिश्रण हे सुकल्यानंतर त्याच्यावर तेल सोडून हा असा डोसा पलटून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा हेल्दी नाश्ता होतो. ह्याच्याबरोबर चटणीसुद्धा खोबऱ्याची छान लागते किंवा कैरीची चटणी किंवा टोमॅटो चटणी किंवा शेजवान चटणीसोबतसुद्धा हा नाश्ता छान लागतो. मी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केला आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि सविताज किचनला या नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.